मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की शेताची मोजणी करायची आहे आणि भूमी अभिलेख कार्यालयामध्ये अर्ज देऊन जो गट आहे पूर्ण, त्या गटातून जेवढा माझं क्षेत्र आहे ते जे क्षेत्र आहे ते वेगळं करायचं आहे, मग त्यासाठी काय करावं लागेल किंवा कोणकोणत्या अडचणी ज्या आहेत त्या येऊ शकतात, अशा पद्धतीचा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला होता. आपल्याला माहीत आहे की मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर बऱ्याच जणांची नावं असतात. जे लगत शेतकरी असतात त्या गटातील धारक ते मिळकतीची मोजणी करण्यासाठी कधी संमती देतात, कधी संमती देत नाहीत. आणि त्या पूर्ण गटामध्ये जर का आपलं काही आर क्षेत्र असेल आणि त्या क्षेत्राची मोजणी करून आपल्याला त्या स्वतंत्र क्षेत्राच्या जर हद्दीखुणा करून घ्यायच्या असतील तर आपल्याला नेमकं काय करावं लागेल आणि काय अडचणी येऊ शकतील, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा आपल्याला आपलं क्षेत्र वेगळं करायचं असतं त्यावेळी मनामध्ये बरेचसे प्रश्न असतात. आपण भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जातो. आता सध्या ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरण्याचं जे आहे ती कार्यप्रणाली आहे त्या ठिकाणी, आणि आपण अर्ज भरतो. सर्वात आधी मी आपल्याला असं सजेस्ट करेन की आपण आपल्या मिळकतीची मोजणी करून आपला हिस्सा जर स्वतंत्र करायचा असेल तर त्याची कार्यप्रणाली नेमकी काय आहे हे आपण जाणून घ्या. आपण महाभू अभिलेख जे आहे वेबसाईट त्यांची, सिटी सर्वे अधिकारी यांची ऑफिसची, तर त्या ठिकाणी आपल्याला सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते दिसून येतील की आपल्याला कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतील. सर्व प्रकारची कागदपत्र, सर्व प्रकारचे डॉक्युमेंट्स हे सर्व त्या ठिकाणी अवेलेबल आहे. आपण बऱ्याच वेळी असं करतो की आपण आपलं एखादं ॲप्लिकेशन फिलअप करतो, ते सबमिट करतो, त्यामध्ये काही डॉक्युमेंट्स कमी असतात, त्रुटी असतात आणि या सगळ्या त्रुटीमुळं नंतर जे आहे ते विलंब लागतो ज्याचं कंप्लायन्स करण्यासाठी म्हणजे पूर्तता करण्यासाठी, मग त्याच्यामध्ये आणखी वेळ जातो. तर सर्वात आधी आपण त्याची प्रोसिजर प्रक्रिया जाणून घ्या. जे नवीन नियम बदललेले आहेत ऑनलाईन मोजणी करण्याच्या संदर्भामध्ये, तर तो अर्ज जो आहे तो अर्ज सबमिट करीत असताना कोणती डॉक्युमेंट लागतात, अर्जामध्ये काय माहिती आवश्यक आहे, लगत शेतकऱ्याच्या सह्याच्या संदर्भामध्ये काय त्यामध्ये म्हटलेलं आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या जाणून घ्या. आपण आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर बरेचसे व्हिडिओ पोस्ट केले आहेत. त्यामध्ये आपण असं सुद्धा सांगितलेलं आहे की लगतच्या शेतकऱ्याची संमती लागते. जर आपल्या गटातला पोट हिस्सा मोजायचा असेल तर पोट हिस्सा धारकांची संमती लागते. कारण जेव्हा पोट हिस्सा मोजायचा असतो तर पोट हिस्सा मोजणीसाठी सर्वात आधी गटाची मोजणी व्हावी लागते, संपूर्ण गटाची. आधी गटाची मोजणी होऊन गटाच्या चारही बाजूच्या हद्दीखुणा ज्या आहेत त्या निश्चित केल्या जातात आणि त्यानंतर आपलं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राची मोजणी केली जाते. त्यामुळं जेव्हा जेव्हा आपण आपल्या मिळकतीची मोजणी करणार असाल तर आपल्याला मुख्य अडचण येते ती म्हणजे संमतीची. आणि जर संमती नाही दिली किंवा आपल्याला असं वाटलं की आपलं क्षेत्र एखाद्याकडे निघतंय, एखाद्याने आपल्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि एक आपल्याला शंका वाटते की ती व्यक्ती मोजणी जरी झाली तरीसुद्धा ते क्षेत्र आपल्याला देणार नाही आणि तो मोजणीबद्दल वाद घालणार आहे.
कारण आपल्या ताब्यातलं क्षेत्र सहजासहजी कोणी कोणाला देत नाही. ते मोजणीला दोषी ठरवतात, ते झालेली मोजणी चुकीची आहे असं म्हणतात आणि त्यामुळं वाद वाढत जातात आणि पुन्हा पर्याय जो असतो तो कोर्टाचाच असतो. त्यामुळं आपसात सामंजस्यानं सर्वांची तयारी आहे का हे खात्री करा. गट विभाजन मोजणीसाठी सर्व पोट हिस्सेधारक तयार आहेत का? आणि जर सर्वांनाच मोजणी करायची असेल, सर्वांनाच जर का आपापले हिस्से वेगळे करून घ्यायचे असतील तर ते आणखी चांगलं. तसा समझोता होतो का पहा. आणि जर आपला तसा समझोता झाला तर आपण एखादं करारपत्र सुद्धा नोटरी पब्लिक यांच्याकडे करून घेऊ शकतो की आपसात संमतीनं आपापल्या खर्चाने मोजणी करायचे ठरलेलं आहे आणि मोजणीमध्ये ज्या ठिकाणी हद्दीखुणा येतील त्या हद्दीखुणा सर्वांनी मान्य कबूल करण्याचं ठरलेलं आहे. ज्यांच्याकडे अतिक्रमित क्षेत्र जे आहे निघेल त्यांनी ते ज्यांचं क्षेत्र आहे त्यांना सोडून देण्याचं ठरलेलं आहे. या करारपत्राचा आणखी एक असा फायदा होईल की जर या मोजणीप्रमाणे कोणी वागलं नाही, आपसात तोंडी ठरल्याप्रमाणे वागलं नाही तर आपल्याकडे त्याचा पुरावा नसतो. परंतु जर आपण हा अशा प्रकारचा लिखित एखादा ॲग्रीमेंट करून घेतलं तर आपल्याला त्या ॲग्रीमेंटचा उपयोग माननीय न्यायालयामध्ये केस दाखल करताना होतो. आपण मोजणी केली, मोजणीमध्ये आपलं अतिक्रमण निघालं शेजाऱ्याकडे आणि तो अतिक्रमण जर देत नसेल आणि त्यांनी जर अशा प्रकारचं करारपत्र करून दिलेलं असेल तर त्यांनी आधी असं मान्य केलेलं होतं आणि मान्य केल्याप्रमाणे ते वागत नाहीत. मोजणी त्यांनी मान्य करायचं ठरवलेलं होतं, त्यांनी तसं लिहून दिलेलं आहे. अशा स्वरूपाचं जे आहे ते आपण म्हणणं न्यायालयामध्ये मांडू शकतो. आणि जर संमती देत नसतील लगत शेतकरी तर आपण माननीय न्यायालयामध्ये सुद्धा दावा दाखल करून आपल्या मिळकतीची मोजणी करू शकतो. आपला जो पोट हिस्सा आहे तो वेगळा करून मागू शकतो. बऱ्याच वेळा असं होतं की एक मिळकत असते आणि त्या मिळकतीवर वारसा हक्काने जे वारस आहेत त्यांची नावे लागलेली असतात किंवा वाटपाने नावं लागलेली असतात. त्या मिळकतीचं वाटपाने अनेक भावाची बहिणीची नावं लागल्यानंतर किंवा वारसांची नावं लागल्यानंतर त्या मिळकतीचं वाटपच झालेलं नसतं आणि वाटप न होता एखादा त्यातला सहहिस्सेदार जो आहे तो असं म्हणत असतो की मला माझा यातला हिस्सा जो आहे तो मोजून पाहिजे. तर हे चुकीचं होईल. जर आपल्या मिळकतीचं वाटपच झालेलं नसेल तर आधी आपण वाटप करून घ्या, आधी आपण दिशा ठरवून घ्या. कारण आपण जेव्हा एकत्रितपणे मोजणीसाठी जाल, एकत्र नावं आहेत उतार्यावर भरपूर सारी आणि आपण जर म्हणाल की माझा हिस्सा यातून मोजून वेगळा करून द्या, जर आपलं क्षेत्र निश्चित नसेल, आपल्याला पर्टिक्युलर एका विशिष्ट दिशेची मिळकत ही वाटपानं, खरेदीनं किंवा कोणत्याही दस्ताने मिळालेली नसेल तर मोजणी अधिकारी कोणत्या दिशेचं आपलं क्षेत्र जे आहे ते वाटप करून देणार? कारण आपलं क्षेत्रच निश्चित नाही, आपली दिशा निश्चित नाही.
त्यामुळं जर का अनेक सहहिस्सेदार एका उतार्यावर असतील तर मोजणी करण्याच्या पूर्वी आपण वाटप जे आहे ते करून घ्या. वाटप माननीय न्यायालयामधून करता येतं. शेत जमिनीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे करता येतं किंवा रजिस्टर वाटपसुद्धा आपल्याला करता येतं. आणि त्या वाटपाप्रमाणे एकदा दिशा निश्चित झाल्या तर आपण मोजणी करणं सोयीचं होतं. आणि जर का आपण न्यायालयामध्येच जर का वाटपाचा दावा दाखल केलेला असेल तर दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 54 प्रमाणे जे वादे आहेत त्यांना अंमलबजावणीच्या कामामध्ये जे आहे ते मोजणी करून त्यांचा हिस्सा वेगळा करून स्वतंत्र करून जो आहे तो दिला जातो. त्यामुळे त्यासाठी वेगळी मोजणी जी आहे ती मागण्याची आवश्यकता नसते. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. माहिती जर आपल्याला आवडलेली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर या व्हिडिओच्या खाली एक हाईप नावाचं बटन आपल्याला दिसेल, स्टार आणि रेनबो असलेलं कलरचं, त्यालाही क्लिक करा. आपण ते क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि जर का आपण तुमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या प्रोफाईल्सला आणि पेजेसला जर का फॉलो आणि लाईक केलेलं नसेल तर फॉलो आणि लाईक जरूर करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ज्या आपल्या चुका होतात आणि चुका झाल्यानंतर पुन्हा त्यामध्ये वेळ पैसा जातो, आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागतं, तर ती गोष्ट सर्वांची वाचेल. धन्यवाद.